आप देख रहे हैं Tuljapurnama News.
पुढे लातूरला जावं, नवीन जबाबदारी आहे, मंत्री म्हणून सुद्धा माझ्यावर नवीन जबाबदारी आहे आणि नक्कीच आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुम्हा आम्हा सर्वांवर आणि संपूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यावर आहे, कायम राहावा आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं लोकाभिमुख असं काम करता यावं, जी लोकांची अपेक्षा आहे ती आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं पूर्ण करता यावी आणि ज्या जबाबदाऱ्या मिळाल्यात आणि सगळंच जे हे ते आई तुळजाभवानीमुळे जे आपलं सगळ्यांचं, त्यामुळं देवीचा आशीर्वाद त्यासाठी घेण्याला घ्यायला आलो होतो किंवा देवीचा आशीर्वाद घेऊन पुढचं काम माझं जे आहे ते सुरू करावं.
महाराज, मराठवाड्यात आपण येता, विशेषतः लातूर, गेली अनेक दिवसापासून मराठवाडा मराठा आरक्षणाचा विषय प्रामुख्याने अजेंड्यावरती आहे. आजही मनोज जरांगे जे आहेत ते आंदोलना प्रश्न आरक्षण आपला उपोषणाला बसलेले आहेत. महाराज म्हणून आपली नेमकी भूमिका, छत्रपती महाराज म्हणून आपली भूमिका नेमकी काय असणार आरक्षणाप्रश्नी
छत्रपती म्हणून
नाही, आरक्षणाच्या बाबतीत आज नाही तर यापूर्वी सुद्धा मराठा समाजाला आणि मराठा समाजातले जे गरजू लोक आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी जी आहे ह्याला संपूर्णपणे पाठिंबा म्हणजे एक राजघराण्यातील व्यक्ती म्हणून म्हणा किंवा एक मराठा समाजातला एक व्यक्ती म्हणून म्हणा माझा आहे.
आणि जरांगेंना काय
आणि फक्त एकच आहे की आरक्षण जे आपल्याला दिलं जाईल ते कायदेशीररित्या टिकलं पाहिजे, कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे, नाहीतर नुसतं दिलं आणि कोर्टानं परत ते रद्द केलं हे अशा पद्धतीचं आरक्षण मराठ्यांना मिळून काही उपयोग नाही. आज मराठा समाज हा महाराष्ट्रातला मोठा समाज आहे, पण आज त्यांची जर परिस्थिती आर्थिक बघितली तर पूर्णपणे ढासळलेली आहे. काही ठराविक लोक चांगली असतील किंवा काय म्हणायचं सधन असतील, पण आज बऱ्यापैकी ग्रामीण भागामध्ये खेडोपाडी राहणारा मराठा समाज जो आहे हा अतिशय आर्थिक अडचणीमध्ये सापडला ही वस्तुस्थिती. आणि त्यांच्या पुढच्या पिढीसाठी, आता एक पिढी तर गेली, पण पुढची पिढी जी आहे त्यांचं शिक्षण असेल, त्यांचं बाकीच्या नोकरीच्या गोष्टी असतील, यासाठी आरक्षण मिळालं पाहिजे.
राज्य सरकार टिकणारं आरक्षण देईल?
शंभर टक्के देईल. यापूर्वी सुद्धा आपल्याला माहित आहे की फडणवीस साहेबांनी दिलं होतं, त्यावेळेला सुद्धा ते दिल्यानंतर सुद्धा हायकोर्टामध्ये त्यांनी टिकवलं, पण ते सरकार बदलल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये परत ते रद्द झालं. ही वस्तुस्थिती आहे, हे काय लपून राहिलेलं नाही. आणि नक्कीच नाही, ते आता कधीपर्यंत ही तारीख मी नाही इथं जाहीर करू शकत, पण एक मी सांगू शकतो की आमचं सगळ्यांचं जे आहे मराठा समाजातील जे आम्ही आमदार आहोत आणि जे आता मंत्री पण आहोत, आम्ही सगळे देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांना यांच्या बरोबर राहून आम्ही नक्कीच आरक्षणाचा लवकरात लवकर निर्णय त्यांच्याकडनं लावू.
कधीपर्यंत आरक्षण मिळेल?
दुसरा एक मराठवाड्यात दुसरं
महाराज.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे निघतायत, या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी आपण काही चर्चा केली काय? तुमची भूमिका काय?
यापूर्वी चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी पण आपली भूमिका अगदी स्पष्ट केली आहे की जे दोषी आहेत त्या कुणालाही सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कार्यवाही ही केली जाईल. आता मला वाटतं मोक्याची कार्यवाही सुरू लावलेली आहे, सर्व आरोपींना मोका हा लागलेला आहे. त्यामुळे आता ही न्यायप्रविष्ट बाब आहे, ह्याच्यावर आपण जास्त न्यायप्रविष्ट गोष्टीवर बोलणं किंवा त्याच्यावर काहीतरी वक्तव्य करणं हे योग्य नाही. पण राज्य सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस शंभर टक्के संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देतील आणि अशा घटना महाराष्ट्रात परत परत घडल्या नाही पाहिजे याची सुद्धा ते खबरदारी.
राज राजीनाम्याची देखील मागणी होती धनंजय मुंडेच्या, मात्र सरकार पाठीशी घालतंय.
त्याचा विषय बघा, शेवटी त्याचा विषय म्हणजे मुंडेंच्या राजीनाम्याचा हा अजितदादांच्या ह्याच्यातला आहे, दादांनी त्याच्याबद्दलचे किंवा पार्टी म्हणून त्यांनी निर्णय घ्यायचा आहे, त्याच्यावर मी भारतीय जनता
नैतिकता,
नैतिकता
पार्टीचा
नैतिक
नैतिकता म्हणून काय वाटतं?
वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंच्या आर्थिक संबंध आणि नैतिकता या दोन मुद्द्यावर राजीनामा मागितला जातो.
नैतिकता
नाही, बरोबर आहे. पण परवा जे वळसे पाटलांनी एक स्टेटमेंट दिलं होतं, जे आपण पण एखाद्या वेळेस बघितलं असेल की त्यांचं स्टेटमेंट होतं की कुठल्याही याच्यामध्ये धनंजय मुंडेंचा हात आहे असं कुठल्याही तपासात आलं नाही, तर मग त्यांनी राजीनामा का द्यावा असं वळसे पाटील साहेब स्वतः म्हटलेले. पण शेवटी हा विषय जो आहे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे आणि त्यांनी निर्णय घेतला.
विलासरावजी आर आर आबांनी पण राजीनामा दिला.
नैतिकता, नैतिकतेमुळे राजीनामा दिलेला आहे. मग धनंजय.
विलासरावजी होते, त्यात आर आर पाटील होते.
मी ते सांगितलं की हा निर्णय आपण जो मला विचारलाय हा अजितदादा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी.
वारी वारी जन्म मनाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरनी सुरवरी सर्व देता संजीवनी. जय देवी जय त्रिभुवन तुझैसे नाही चारी समले परंतु ना बोलवे काही साई वास करता पडलो प्रवाही येतो मस्ता लागे येतो मस्ता लागे पाव समलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरनी सुरवरी सर्व देता संजीवनी. जय देवी प्रसन्न होते प्रसन्न होशील आशा देशापासून जोडी दुःखापासून जोडी जोडी गोपाशा आंबे तुवासून गोल आशा नरहर झाला पद्मगंगेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरनी सुरवरी सर्व देता संजीवनी. जय देवी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वासाधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी बोल भवानी माता की जय.